नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर अत्याचार, एकावर गावभाग पोलिसात गुन्हा. इंस्टाग्रामवरून मैत्री झालेल्या महिलेला लग्नाचे वचन देत तिच्याशी शारीरिक संबंध ठेवून बलात्कार केल्याप्रकरणी युवराज आबा गोसावी, राहणार वारणा कडोली, याच्यावर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित महिलेने फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजी येथील पीडित महिला आणि वारणा कडोली येथील युवराज गोसावी यांची इंस्टाग्रामवर ओळख झाली. या ओळखीतून युवराज गोसावी यांनी पीडितेला लग्नाचे वचन देत ऑगस्ट 2023 ते 19 फेब्रुवारी 2024 या कालावधीत पन्हाळा जयसिंगपूर येथे लॉजवर तसेच फिर्यादीच्या घरात शारीरिक संबंध ठेवत बलात्कार केला. त्यानंतर मी लग्न करणार नाही, तुझा माझा काही संबंध नाही असे म्हणत पीडितेला शिवीगाळीसह जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडितेने युवराज गोसावी याच्या विरुद्ध पोलिसात तक्रार दिली आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.